हे अशी हे अशी धरून याच्यामध्ये या टोपल्यामध्ये याला लावून द्यायचं आहे. असं याला याला खुपसून द्यायचं असं असं खुपसून याला पुढं एक पंधरा एक दिवसामध्ये याला <clears throat> फुटवे येतात, फुटवे यायला सुरुवात होते. अशा कटिंग याला धरायच्या. आज आपण इथे लागवड करतो आहे. हे लागवड केल्यामुळे हे कोणाला पण आपल्याला <clears throat> कोणा मागितलं त्याला आपल्याला हे झाड देता येईल. या सगळ्या कटिंग याच्यावरच्या मी काढलेले आज. हे काढून याच्यामध्ये आज हे टोपल्यामध्ये लावून द्यायचे आहे. म्हणजे कोणी आलं <clears throat> त्याला आपल्याला या कटिंग देता येईल. या या इकडच्या झाडाच्या खाली आलेल्या या कटिंग मी काढून घेऊन इथं ठेवल्या त्या दोन चार दिवस, आणि अशी ही कटिंग घ्यायची. हे <clears throat> या टोपल्यामध्ये त्याला असं टाकून द्यायचं आहे. म्हणजे अशाला खुपसून द्यायचं खाली की चार आठ पंधरा दिवसामध्ये त्याला त्याला फुटवे यायला लागतात. ते फुटवे आले की पुन्हा आपल्याला इकडं ट्रान्सफर करायला या कोणाला द्यायला ते काम येतं आहे. हे असं याच्यामध्ये याला खुपसून द्यायचं आहे या टोपल्यामध्ये असं याच्यामध्ये असं टाकून दिलं की याला फुटवे फुटतात. फुटवे फुटली की पुन्हा आपल्याला कटिंग इकडं तिकडं हे झाड लावायला काम येतं, पुढे झाड वाढवायला काम येतं. हे हे असं याला लावायचं. ही एक कटिंग चांगली आहे, ही चांगली कटिंग आहेत. हे असं हे असं याच्यामध्ये ठेवून द्यायची की ॲटोमॅटिक याला लागून जाते, अशी लागून जाते. ते तयार झालं आता. ह्या सगळ्या कटिंग तिथं अशा खुपसून द्यायचे अशा टोपल्यामध्ये. ही एक कटिंग आहे, असे टाकून द्यायचे याला. याच्यापासून आता पूर्ण झाड तयार होतं एक चांगल्या पद्धतीचं. चांगल्या पद्धतीचं ज्याला लागन त्याला आपल्याला ते देता येतं आहे. हे अशा आता झालं लागून. हे कटिंग मोठी कटिंग आहे, याला बी असं लावून द्यायचं. हे पातं धरायचं असं खाली खूप सुंदर द्यायचं असं याला. हे असं जास्ती मोठी वाटू राहिली ती तर कट करून टाकायची. हे असं कट करून टाकायचं, मोठी वाटू राहिली ती.
ज्येष्ठ झालं ती फेकून द्यायची, काही ठेवायचं नाही असं. हे पहा, या याच्यावरच्याच फांद्या काढल्यात मी आज आणि इथं लावायचा प्रयत्न केला. ह्या ट्रॅ ह्या झाडावरच्या फांद्या खाली आलेली वेस्टेज फांद्या काढून टाकायच्या, काढल्यात मी आज. आणि समजा आता हे अशा केलं, याची टोपल्यामध्ये लागवड केली, जे कोणी येईल आपलं हे पाहायला की त्याला त्याला मागितलं त्याला आपल्याला देता आलं पाहिजे, एखादं झाड त्याला देता आलं पाहिजे. हे अशी मस्तपैकी लागवड केली मी. आणि आता हे पहा, ह्या ही एक्स्ट्रा आलेली फांदी याला काढून टाकायचं असं, म्हणजे पुढं वर वाढतं चांगल्या पद्धतीनं. हे एक्स्ट्रा आलेले आहेत, हे काही कामाचे नाही, असे याला कट मारून काढून टाकायचे. म्हणजे पुढं वाढ चांगली होती याच्यावाली, वाढ चांगली आणि चांगले हे लाग फळं लागतात त्याला. आता येणाऱ्या वर्षामुळे मध्ये ह्या झाडाला खूप अशी फळं लागतील, भरपूर अशी फळं लागतील. या या फांद्या पक्व झालेल्या पूर्ण फांद्या आहेत या, त्याला खूप खूप असे फळं लागतील यावर्षी, येणाऱ्या वर्षी. आणि त्याच्या आधी मी ह्या कलमा तयार केल्या, ह्या कलमा तयार करून तिकडे तिथं ठेवल्यात त्या. आणि आता आता ह्या कलमा मी तयार करतो आहे. या आत्ता लागवड केली मी याच्यावाली, या कलमा आता इथे तयार करतो आहे. तर तिकडे लावायच्या, त्या पलीकडच्या याच्यामध्ये राहिल्या त्याच्यामध्ये लावायच्या. गवत काढी आलं त्यातलं काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीनं असे स्लॅबच्या पलीकडच्या बाजूने मी याला सोडलेलं आहे. या पद्धतीनं अशी कॅनमध्ये याला लावलं आहे. हे असं कॅनच्या बाजू पलीकडे बाजून सोडलं. हे बाई याच्यात पण मी कलमा तयार केल्यात, मी तयार कलमा केल्यात. या पद्धतीने तुम्ही पूर्ण स्लॅबच्या वर ड्रॅगन फ्रूटचा बगीचा लावू शकता. आणि एक झाडापासून आपण कितीही स्वतः कलमा तयार करू शकतो, की त्याच्या कितीही कलमा तयार होऊ शकतात. आता हिर हिरवा व गार झालेलं आहे, येणाऱ्या जून जुलैपासून याला फळं लागायला सुरुवात होतील. ही ड्रॅगन सी जातीची व्हरायटी आहे, एकदम जबरदस्त पद्धतीची व्हरायटी आहे. हे पहा, अशी कॅनमध्ये मी लागवड केलेली आहे एकदम जबरदस्त पद्धतीनं. हे अशी काय नाही, वेस्टेज असलेलं एक रोज अर्धा एक तास दिला तरी भरपूर होतं आहे. हे बा असं एकदम जबरदस्त पद्धतीनं इथं तुम्हाला दिसेल. ह्या हे पूर्ण पक्व झालेल्या फांद्या आहेत, पूर्ण पक्व झालेल्या फांद्या आहेत. मग रोज आला अर्धा तास पण दहा पंधरा मिनटं दिली, हे असं कट करून टाकायचे. डेमरूड आलं त्याला.
हे बघा असे कॅनमध्ये कॅनमध्ये आहेत त्या सगळ्या, एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. ज्यांना त्यांना करायला पाहिजे आपल्या स्वतःला खाण्यासाठी ड्रॅगन फ्रूटचे फळं चांगले होते. आणि जे मार्केटमधून आणतो खूप असेच आठ दहा दिवसात तोडलेले असतात, ते काही चांगले लागत नाही. पण तुम्ही घरी तयार करून जे ड्रॅगन फ्रूटचे झाड आहे याला खूप अशी चांगली चव चव असते. आणि याला कोणत्याही प्रकारचं खत वगैरे काही टाकत नाही, रासायनिक खत, सेंद्रिय खत असलं तर ठीक आहे, नसलं तरी ठीक आहे, पण तुम्ही थोडंफार सेंद्रिय खत टाकलं तरी चालतं. या पद्धतीने पहा असे कॅन आहे त्या, या कॅनमध्ये असे झाडं आहेत चांगल्या जबरदस्त पद्धतीची झाली ती. या पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने लावू शकता. आता हे मी हे पलीकडच्या बाजून याला सोडणार आहे, हे जे आहेच ना हे याला पलीकडच्या बाजून सोडणार आहेत. आणि हे पण झाड तयार झालं, आता पुढच्या वर्षी याला पण चांगले पद्धत फळं येतील चांगल्या पद्धतीचे. पण याच्या खाली असं याला काही येऊ द्यायचं नाही, खाली इथून वरच इथून वरच त्याला फुटे फुटू द्यायचे. खाली फुटे फुटेमध्ये पांगताय. हे बा एक इथं फुटवा फुटला, हा फुटवा हा फुटवा काढून घ्यायचा. ह्यो काही कामीचा फुटवा नाही, ह्यो फुटवा असं याला याला हे असं काढून घ्यायचं, याला असं कट मार, याला काढून टाकायचं फुटवा. खाली नको त्याला फुटवे, खाली काढताच व्हायला नाही पाहिजे. खाली काढता आलं म्हणजे आपल्याला काही काम नाही करता येत एखाद्या वेळेस करायचं असलं तर. हे असे याला इथं कट मारायचं, याला इथं म्हणजे इथून पुढे हे होतील, वाढतील, फुटवे फुटतील याला. आणि वर वर बांधित बांधित घ्यायचं याला, असं वर वर बांधित घ्यायचं आहे, काय विशेष नाही त्याला असं. हे बघ एकदम जबरदस्त पद्धती झालं आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर इतरांना पाठवा, शेअर करा, लाईक करा.